श्यामा लय ऊन आहे रे, पण इथं आहे ना सद्गुरू मठात आलं ना बरं वाटत.
का झाड कसे येत?
झाडं आहेत आणि मनाला समाधान लागत.
काय करते बी नाही.
अय जाल्या, अरे काय करीतोय तू?
मारतो काय?
कौठ आहे का ते फुटबॉल आहे?
सदा भाऊ राम राम म्हणा सकाळच्या राम पाऱ्यात.
राम राम.
बघायचं राम पारा.
दुपारच्या बारल राम पारा असतो का? शायला उतार घेऊन आला काय इकडं? आम्ही आहे ना दुपारी राम राम म्हणतो आणि संध्याकाळी बी राम राम म्हणतो. आम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ राम नाम घ्यायला आहे ना सारखंच असतं.
सदा भाऊ उतर नाही, 90 घेऊन आलोय मी.
मग अरे तोंड धुता घेतली ना त्यालाच उतार म्हणतेत.
आज
90 घेऊन आलाय.
आज होय.
हा
चालिया लागलं ना
लागलं
मग
त्याला नाही लागायचे.
मला नाही लागत,
त्याला नाही लागत.
नाही का?
आपण नाही पक्की.
राम
राम राम.
आला का सकाळ सकाळ भोंग आणि डोळे करून रे, कशाला बसून देतो याला सकाळ सकाळ पिऊन येतो ये.
आलाय कौट घेऊन.
हा
पहिला आंबाट पेलोय, हातात बी परत आणलाय कौट.
धर तुला ये.
ए
ए लाग नाही त्याच्या काय लाग.
त्यांनी कौट आणलेला आहे, बारून आणलेला आहे.
हा ना
हा ते कौट, त्याला नवसागर गूळ सगळं लागत त्याला. आयु
ए सदा काय येणे देण्यात लागतो, मी आलोय गप्पा मार माहिती तिकडे.
तीन वेळा नुसतं हानीत आहेत ती.
काय चेष्टा करता ते कवट लागत नाही का त्याला?
तुम्ही लई झाडू हाता जोरात हाना त्याला, जावा कळेन त्याला.
मला जोरात हात म्हणतो, जालेला जोरात हात म्हणतो, या जालेला जोरात हात म्हणतो.
हा हा
काय हानतेत ना मी तुला सांगतो.
गपरे आले.
मला गप म्हणतो तू, जालेला गप म्हणतो तू, जालेला गप म्हणतो.
ए ए ए आले काय?
झुलता पोल.
बस खाली, बस खाली, बस खाली, बस बस खाली. कशाला चेष्टा करतो रे? पिऊन येतो दाताडच फोडून तू एका
नाही उठ, इथे नको बसायला आपल्यात. उठे उठ, निघ निघ,
तू कशाला लाड करतो रे?
ए मला काय उठून लावतो
पिऊन येतो नाही पिऊन.
उठ, निघ निघ.
तुझा?
प्यातड जाणे धरतो, धरतोय धरतो. अरे
अयो हाय का याच्या अयो जाण्या बेवड्या याच्या आल्यापासून आहे ना याच्या आईला.
ए जाल्या
अरे
यो अहो डेपुटी
अयो पटे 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 अरे अरे पाणी आण, अरे पाणी आण रे, अरे श्याम्या पाणी आण ना. अरे डेपुटी जाईन रे. ते कौट किती वाजता?
ए, बाजूला सरक ना. आईला पाणी आहे का नाही काय माहित बुवा. जाल्याला काही उद्योग नाही. अयो आई.
अरे श्यामा या रे पटकनी. हा हा तो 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 टाक टाक. हा डेपुटी उठा. अरे तोंड नका गोळी टाकी तो काय उठा ते नुकते तो आईला
अहो मला वाटलं पाणी संपलं तर आणलं तोंडात.
नाही ना. हा हो डेपुटी.
काय अरे अयो
बघ आता काय बियाव
डेपुटी, डेपुटी,
अयो ए डेपुटीला दवाखान्यात न्यावं लागेल.
हा ना कसे करते ते?
हा ना. डेपुटी अरे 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 काय अवघड झालं रे.
अहो हे पाहिलं कसं आहे बाबा बसलंय. मायला ह्याच्या आईला इथं माणसाला काय झाले का?
कौट आणलाय. हा ओ डेपुटी.
अरे काय झाले असं कोण पाहते ते?
पहिला मी तर इतका घाबरलो ना, हातपाय खोडले. म्हणलं आता मला डेपुटी व्हावं लागेल बाबा.
म्हणजे
गावचा आता डेपुटी अवघड झालं सगळं, मलाच व्हावं लागलं असतं डेपुटी.
हा सदा भाऊ तुम्ही डोक्यात हाणला राव डेपुटीच्या.
ए मी नाही आणले, हे आलं होतं कौट घेऊन किती वेळच इकडे तिकडे त्याला मारीत होतो मी.
हे खरंय खरंय, एका ठोक्यात काढला डेपुटीच डोकं आणलं राव.
हा ए जे आले वरून पडला सांग काही झालं तर हे डेपुटी अजून जाग ऐका जाग घेऊ नाही तू नको नको घेऊ बरोबर. अयो ए गॉगल हा तो घालून घे. हा
दिंगा दिंगे दिंग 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 दिंग
सदा
अयो अयो
दिंग. ए डिग्या डिग्या मला खेळायचं.
काय खेळू द्या ना,
डिग्या डिग्या तुझ्या घरी घरी
खेळू द्या ना डेपुटी.
ऐक डेपुटी थांब
एक ना.
डेपुटी काय केलं तुम्ही?
थांब, डेपुटीला काही नाही केलं.
मग ते असं म्हणजे राहील पण.
अरे अरे डिग्या डिग्या
हा झालं झालं, शिक्षा शिक्षा.
अयो
अरे श्याम आहे डेपुटीला दवाखान्यात न्यावं लागेल राव.
नेवाच लागन. मला तर वाटतं ना त्यांच्या ना लहान मेंदूला मार लागलाय.
अरे म्हणूनच लहान पोरांमध्ये खेळायला येईल काही.
मग
सदा भाऊ, तुम्ही डेपुटीचा एका ठोक्यात कार्यक्रम केला.
अय तोंड बंद कर ना.
आपण डेपुटीला झाला काय राव, तर म्हणून येड्यानंतर राहिले राव ते, असं नव्हतं तरीत राव.
अरे कवठाच्या झाडावरून कौठ पाडला डेपुटी, डोक्यात काहीतरी झालंय, ते दवाखान्यात न्यावं लागेल.
हा ते लहान मेंदूलाच लागलाय मार, म्हणून असं करते ते.
हा ते लहान पोरामध्ये खेळायला लागलेत.
तरी पण ना
याच मुंडका डेपुटीला बघा.
धरा धरा चला.
आयो
देखा तुझे तो बाय बाय हो गई दीवानी, या बाय पालू तुझे तो मर न जाऊ कही.
आयो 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 हा हा अयो ए ए गाडी बोला रे, गाडी बोला.
चल क्या तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. चला ग सयानो, चला ग सयानो, नका घेऊ आळसा. चला ग सयानो, चला ग सयानो.
अरे अरे ये जाईन ती.
चला रे घराकडे.
हा घराकडं डेपुटी पडतान डेपुटी.
अरे माय पाय घराच्या पायऱ्या सपाट कोणी केल्या?
हा त्या पडलं होतं ना भितर राती. आईला अवघड झालं डेपुटीचं.
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा, गौडतो डोळा डोळा बाई डावा.
श्यामा ती गाडी घेऊन ये, दवाखान्यात न्यावं लागेल डेपुटीला.
माझ्याकडे कुठं गाडी आहे?
अरे तुझी नाही डेपुटीची ना, तिथे तशी चावी लावलेली गाडीला.
हा
हा आणि डिगू तू आहे ना बाई साहेबाला घेऊन ये आणि त्यांना ना डेपुटी डोक्यात भला मोठा कौट पडला आणि डेपुटी आहे ना येड्यावणी करीत आहे.
ए गप्प
साधा भाऊ, तुम्ही डेपुटीचा एका ठोक्यात कार्यक्रम केला.
हा ए जालू गपना.
तरी पण
अरे तरी पण गपना, तरी पण गपना. श्यामा याच्याकडे बघ, याचं तोंडच नीट राहीना.
झाल्या तो तोंड बंद ठेव ना.
ए तू काय बसला इथे? त्या मालकीने घेऊन ये ना पटक्यानी.
ए नको त्याला कुठं पाठीला तुम्ही सदा भाऊ.
हा
अहो ती एकाच दोन सांगेन ती बाई नुसताच राडा होईन तुझा.
बरं तू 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 फोन लाव आणि म्हणाव ते डेपुटी आहे ना कामातून गेले, त्यांच्या डोक्यात लय भला मोठा कौट पडलाय.
होय
हा ओके, फोन नाही आला तरी उचली देत फोन ते. हा हा तू तू खाली तू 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 आहे ना,
साधा भाऊ
गप ना तो, गप ना.
हा ना त्याचं लाव फोन.
ए ए गोरठेले फोन नका लावू, रडत पळत.
ए, लाव अजून चक्कर मध्ये ती झाडं शेंडे जाईन.
अरे रडत पळत येईन ती भाऊ, नाटकं करीत होतो.
कसले नाटक?
कसले नाटकं करीत होतो नालायक, एवढा जोरात कौट हाणला, जर अजून लहान मेंदूला बसला असतं मग हे असं झालं असतं माझं. त्याला नाही ऐकले त्या पत्त्या पिऊन येतंय आणि तू ते अरे लागला पण इतका बी जोरात नाही लागला.
म्हणजे तुम्हाला लागलं होतं?
मला सांग, जर लहान मेंदूला लागला असता तुमच्या चेष्टा चेष्टावरी मरायची गंमत आहे का नाही? हा
अहो ही येत नाही सकाळी उतार घेऊन पाणी कौट खेळत आहे, कुठं चेंडू खेळत आहे,
अरे
कसं असं आहे का
ते त्याचे मुस्काड फोड.
अरे ते पिऊन येडं झालं, पण तुम्ही येडे आहेत का? ही चेष्टा बहुत असती.
डेपुटी येणी कौट हाणला, माय छाती लागला, मला आली कळत, म्हणलं याचं मुस्काडच फोडावा. तो उकलं तुमच्या डोक्याला लागला, आता मी तरी काय करू?
अरे काय लागलं तुला कळायला पाहिजे, पेलेलंच आहे. तू हा मानला म्हणजे हुकारणारच आहे, तुला पाहिजे अक्कल पाहिजे. अरे या चाष्टा पाहिजे ना, लय जण मेलेत. चाष्टा जरा सीमा असती.
डेपुटी सीमा आहे ना भारीची, मस्त आहे.
डेपुटी
मुस्काडच फोडीन का? बस बस बंद कर. तो भाई मेला असता तर आराम करा मी, बस गप. अरे तुम्ही शाने लोक राव, याच्या काय नादी लागताय तुम्ही? आणि सदा अरे चाष्टा लय भवती, या चाष्टा पाहिजे ना लय भले भले मेलेत. सोपी गोष्ट तुला सांगतो, लहानपणी माझ्या मामाचं पोरगं आम्ही असे खेळत होतो आणि ते धनुष्यबाण केलता आणि धनुष्यबाणाची पोरांनी बाण सोडला आणि ते डोळ्यामध्ये घुटलं, ते बुबाळ गेलं. आज त्या पोराचा डोळा गेलाय माहिती का?
नाही खरं आहे डेपुटी, सांगते
सोप्या नाहीत गोष्टी या चाष्टा चाष्टावरी.
अरे पण आपण बसलो होतो ना, यावदस आली ना आपल्यापाशी.
चेष्टा पण केली. येत नाही बाबा
गपना श्याम्या.
ए याला की नेऊन घाल रे घरी.
हा
निघ
होय घरी घाल नेऊन, होय होय.
जा सीमा वहिनीकडे.
आणि इथून पुढे ना जरा चाष्टा जरा कमी करा थोडी. मग मी काय म्हणतो, शब्दाची चेष्टा करा, बोलण्याची चेष्टा करा, का हाणामारी चेष्टा. जीव जायचा राहतोय, लय लागला मला कौट. आणि जर खरंच हा
डेपुटी आणि चेष्टा तुम्ही बी कमी करी जा, आमचे इंडिकेटर लागले होते तुम्हाला पाहून.
लागले होते ना, मला सांग हे खोटं होतं तरी इंडिकेटर लागले, आणि जर खरं असतं मग?
मग
हा मा
खरं आहे ना, सदा भाऊचा झालं ते सरपंच लगेच
काय हो, जरा मोठा आहे, जरा नीट शिक, मारला असतं मला.
डेपुटी कंबार जाईन, एखादा गडी लावा.
काय म्हणतो? अरे मस्त गडी लाव, गडी भेटतोय कुठं? ते ज्याला काम करायचं ते बी गावात 15-20 दिवसापासून गाव आहे, कुठे गेले काय?
गडी नाही भेटायची तुम्हाला.
गडी गडी भेटायला पण मी बस पाहिजे द्यायला तयार, यायला तर पाहिजे.
तुम्हाला मजल्यावर मजले चढायचेत म्हणून चाललंय, गडी भेटाना बाय लावायची एखादी.
मग जर नाही बाबा, हे थोडं काम आहे म्हणून मी करतोय. इटाला आहे ना हे झालं.
डेपुटी हळू काय चाललं
एवढा माणूस सुखी आहे भाऊ गावात, त्याच्या यायला काय घरी काम नाही का धाम नाही, निवांत पांढरे कपडे घालायचे, गावात बघायला हाणायचं.
हा बघा बघायला भोकायला लागले.
बघ त्याला कळालं बिगर कामाचं आहे म्हणून. रॉकी, ए रॉकी, कस काय रॉकी
रॉकी भाई?
रॉकी आहे पण लय अडकलाय.
अडकला? 1 लिटर दूध पेटते आता, ते कालच्या दूध.
रॉकी इकडे ये, इकडे ये. अरे जरा खात जा ना चिकन बिकन.
हा शाकाहारी कुत्र्याला लावतो आमच्या सव
बघ सदा
हा ह्याला मालक 1.5-1.5 किलो चिकन खाईन आणि कुत्र्याला शाकाहारी बनीन.
मांसाहार करायची.
वा रे वा, पैसे वाचवत डेपुटीनी.
आमच्या कुत्र्याला तरी नको वाईट वळण लावू.
कुत्र तरी सोड. काय रे शामराव?
खरं आहे ना मग. काय गावात काय चाललंय काय काय
आम्हीच वाईट वळण लावतो, तुम्ही तर चांगली शाळा घेतली.
ए नाही नको हात बांधून मागं वर एवढं करू लाग ना मला थोडं.
मी हा पैसे बिशे नको आपल्याला.
दुपारपर्यंत देतो ना तुला थोडीफार.
आपले आता दिवस उजळणार आहे दिवस.
या सवय लागलाय. दिवस उजळणार?
मग आपल्या गावात तुम्हाला काय चाललंय काय माहित आहे की नाही काय माहिती
कोण म्हणलं तुला दिवस उजळणार? आता गावात काय चाललं तुलाच माहित. गावात मोकळा हिंडणार तू एकटाच.
काय चाललं? कोट दोन कोट आले काय निवडणुकीत?
हा
आहे का? तुम्हाला तर नुसतं पैशाचाच पडायचा गावा बी साधा भाऊ. अहो आपला तो जाल्या नाही का, जाल्या नाही, जाल्या
हा
मग
नाही, जाल्या महाराज, जय बुंगारी महाराज, जय बुंगारी महाराज.
झाला महाराज मुंगारी महाराज म्हणजे?
भुंगारी महाराज.
अहो आपला जालू आहे ना आपला,
हा
हा
गावात गेलता ना बाहेर आता 15 दिवस, सगळी तंत्रविद्या शिकून आलाय तो.
काय सांगू तू?
हो तुम्हाला सांगतो, म्हणजे आपल्या मनातलं सगळं सांगतो तो, आणि आपले काही दुःख असले काही अडचणी असल्या त्याच्यावर लगेचच मार्ग काढतो. म्हणजे आपण एकदम मोकळे फ्रेश.
हा
हा
हा काय अहो तुम्ही दाखवून घ्या काय अडचणी असतील तर, मग 2 दिवसात तिकडे तिकडे करून टाकले त्यांनी सगळं.
तू काय होते इकडे तिकडे करायला?
बघा आता अडचणी असत्यात सदा भाऊ.
अरे तुला कसली अडचण बाबा, तू कुबेराचा माणूस आहे, तुला कसली अडचण आली? काय अडचण होती?
अडचण म्हणजे काय की मला काम धाम नको, मला गावात मोकळं हिंडू दे, मा काम सगळं बायकोला करू दे, ही अडचण, बाकी दुसरं काय नाही. आणि मला काय म्हणतं, हे जाडा हिंड फिरायला आलाय गावात, कधी
बाकी काय अडचण?
अहो असं काही म्हणू नका राव, कोप होईन कोप, असं नका करू.
सातवी शिकल्याला काय होईल?
बुंगारी महाराज की जय,
बाय बाय बाय. साधा चल तरी बोंगारी बघू आपण कोणचा आहे.
अयो अयो यो भुंगारी भुंगारी
कुठे आहे, कुठे आहे बोंगारी महाराज?
आपलं ते मंदिर आहे ना, तिथं मंदिरात बसलेलं आहे.
हा
अहो तुम्हाला सांगतो, ह्या गावचं म्हणू नका त्या गावचं नको, अशा रांगाच रांगा लागल्यात भक्ताच्या.
बर
आईला आमच्यापर्यंत खबरा कशा नाहीत या?
दादा आपण गावात राहून जालू महाराज आलेलं माहित नाही, लोक गावा बाहेरचे यायला लागले.
हा बाहेरचे यायला लागले.
कुठं बसलाय म्हणला?
तुम्ही चला माझ्यासोबत.
बर चल चल.
हा
जय बाबा बंगाली. आत्ताच 10वीचे पेपर दिले तो.
हो बाबा.
इंग्लिश पेपर तुला अवघड गेलाय.
हा बाबा.
भक्ता तुला जरा उशीर झालाय.
हो बाबा.
आधी जर आला असता ना तुला पेकीची पेकी मार्क पाडून दिले असते. 30 मार्काचा पेपर लिहिलाय तो.
हो बाबा.
5 मार्कासाठी माझ्याकडे आलास.
हा बाबा.
कॉफी होती तुझ्याकडे पण तुला लिहिता नाही आली.
हो बाबा. हो बाबा.
तुझा पेपर ह्या दिशेने तपासायला गेलाय. बघ आता 5 मार्क पाडून देतो तुला.
हा बाबा.
जय बाबा भंगारी. हे घे लिंबू, अर्ध कापून पे आणि अर्ध त्या दिशेने फेकून दे. चल 200 रुपये ठेव इथं. आणि 5 झाला तरच ये, नाही तर येऊ नको बघ बघता. चल उठ. जय बाबा भंगारी.
बाबा रील्स बनवतो पण काय फेमसच व्हायला.
कुठं रील्स बनवतो?
शाळेकड, मंदिराकड, जिथं वाटन तिथं बनवतो.
त्या वरच्या चिच्या पेशी गेला होता का वरच्या वाड्याच्या?
हा बाबा, गेलो होतो ना.
तिथंच तुला दगा झालाय.
काय बोलताय?
तुम्हाला सांगतो डेपुटी, तुम्ही आहे ना तुमचे प्रश्न मांडा फक्त.
काय सांगू तू?
हो, जालू महाराज ना असं एकदम लगेच तुम्हाला प्रॉब्लेम मधून दूर.
सदा काय आडे अडचण ती सगळ्या मांड भाऊ.
गेलं का पहिलं पायावर डोकं ठेवायचं.
हा
ओम ह्रीम क्रीम क्रीम, ओम ह्रीम क्रीम क्रीम, लाया है का आईस्क्रीम? हे गेली.
आता होते ना का फेमस रील?
100% फेमस होतील बघ आता.
पण लिंबाचं काय करायचं हे?
अर्ध कापायचं, अर्ध प्यायचं.
हा, आणि अर्ध?
हा, अर्ध खिशात ठेवायचं.
अर्ध बर बर.
चल उठ, 100 रुपये ठेव ना भक्ता.
100 रुपये बाबा नंतर देईन ना मी.
नंतरला लय अंतर असत बघ भक्ता. अरे चल उठ.
जय बाबा बुंगारी.
कोण आहे रे ह्यो? चला चल उठ, समोरून ये, चल उठ उठ.
डेपुटी
हे इकडून बसना बाबाच्या तिथून बसला का मागून?
चल बोल भक्ता.
बाबा मला रातची रातची लय वाईट स्वप्न पडत येत. मी काय होतं स्वप्नामध्ये येरीच्या कडेने चाललेला असतो आणि अचानक येरीत पडतो आणि येरीत फांदीला धरतो एका आणि फांदी तुटत मी पाटक्यास खाली पडतो आणि असा घाबरून उठतो आणि रातची आरडतो मोठमोठ्यानी.
विहिरीपाशी टाटर आहे,
हो बाबा,
तिथं एक वाकडी फांदी गेलेली,
बरोबर आहे
तिथलीच हाडळ लागली बघ तुला.
खरंच डेपुटी विहिरीत पडन काय नाही एक दिवस.
सदा भाऊ स्वप्नात म्हणते ती.
स्वप्नात आहे होय.
तुझी बला काढून देतो. तुझं बोल भक्ता.
महाराज, मला झोपताना आहे ना छातीत नुसतं धडधाड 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 वाजत आणि झोपलं काही दिसतच नाही आणि झोपात लय घोरतो. बायको आहे ना 10 वेळा हलू हलू जाग करी ती झोपच नाही.
तुझा प्रश्न सोडवतो. शामराव, तुझं राहिलं का रे?
होय महाराज, बायको एकदम शांत झाली आता ना, तोंडातून एक शब्द सुद्धा काढीत नाही माझ्यासमोर ती. हा, जय बाबा बुंगारी.
सर रे बस इथं. चल सरक.
अयो.
बाबा, तेवढा बंदोबस्त करावा त्या हाडाळणीचा.
100% बंदोबस्त होईन. शांत बस.
जय बाबा बंगारी हो क्रीम क्रीम.
मी नाही सोडणार त्याला, मी नाही सोडणार त्याला, मी धरणार त्याला, सोडणार नाही, त्याचा खात्मा करूया.
जय बाबा बुंगारी. चल सोड. जय बाबा बुंगारी.
माझं आवडतं फळ आहे, माझं आवडतं झाड, माझं आवडतं झाड आहे, मला सोडायला नको लावतो, मला सोडायला लावू नको, सोडणार नाही त्याला, मला आवडतं झाड आहे, सोडणार नाही त्याला.
जय बाबा बुंगारी. जय बाबा बुंगारी.
बाबा बाबा तुला सांगतो मी आता, मला सोडायला चालला होता हा, गावातून गेला, गावात काम नको, दारू प्यायची, शिकून आला, शिकून आला. अरे गावात बनावटी बाबा एवढं शिकतोय, काय मारतो महाराज? होय, पैसे उकळले, पैसे उकळले लोकांचे.
पैसे उकळतो का रे? हा
होय, तू खरंच बाबा आहे का?
हा हा.
हा होय, खरंच बाबा, अख्ख्या गावाला लुटलं, लांबचे लोक पाहुणे यायला लागले तुझ्याकडे बघायला. खरं सांग, खरं बोल, बोल खरं, काय चाललं तुझं, काय नाटक आहे तुझे, बोल खरं.
पैशासाठी केलं, मित्रांना फुकटचे फाकट पैसे भेटतील तुला.
अहो डेपुटी, लोक श्रद्धेपोटी येते तर त्याचा गैरफायदा घेते ते. त्या आईला 4 रुपया करता हे करीत असतो होय रे.
आणि काय रे, तू खरंच मित्राकडे जाऊन शिकून आला होय? काय शिकेलं तुला मित्रांनी? याच लोकाला फसायचं, श्रद्धेचा फायदा घेता तुम्ही लोकांच्या. अरे श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. आणि हे गोरगरीब लोक येतात यांच्याकडे येतात ना, काय मग येतात माहित का, आपल्या अडीअडचणी मांडायला येतात, आमचं वाईट झालंय, आमचं असं झालंय, त्यांना चांगला मार्ग दाखवाय सोडून लिंबू फुकेता आणि राग देता आणि त्यांच्या भावनेशी खेळता होय.
5 मार्क वाढून देतो, दक्षिणेला लिंबू फेक, 7वी नापास झाला तिथे नाही पास होता आला आणि याला लिंबू फेकून तू मार्क वाढून देतो होय रे.
अरे पोरांनी सगळं खेळायला लागले, त्यांना अभ्यास करायचं सोडून, सांगायचं सोडून की तुला 5 मार्क वाढून देतो, इकडे दक्षिण लिंबू फेक, कळायला पाहिजे तुला. आणि श्याम्या तू त्याच्या नादी लागला, अरे ह्योच एजंट करा याचा,
आ येतो लय झापा आहे, खाली मुंडी पातळ धुंडी म्हणतो माझी बायको, आता लय गप बसली.
यांनीच दुकान मांडायला लावला असेल.
आणि डेपुटी अर्धी अर्धी कमाई नेतेत घरी आहे.
सदा बघितलं का उंदराला मांजर साक्षी, नालाय का घरचं काम सोडून देते ते बायको काम करती, याच्या बरोबर उदळ मारायला लागला तुला, काम कर घरी, मग बघ बायको कशी तुझी आरती उतारीन ते. आणि तू हे नालाय का, तर हे बंद कर. आणि आता काय करा, श्रद्धा ठेवा याच्यावरती, पण अंधश्रद्धा ठेवू नका. आणि अंधश्रद्धे पाहिजे ना लोकांच्या घरी वाटोळ करू नका. नालायका हो, काम धंदे करा जरा.
लोकांच्या भावनेशी खेळायचं आहे ना बंद करा. आणला हार दुसऱ्या देवाच्या गळ्यातला आणि घातलाय स्वतःच्या गळ्यात आणि झालाय महाराज.
आणि तुम्ही जे लोकांच्या श्रद्धेशी खेळता ना, एखाद्या दिवशी हेच लोक तुमचं दुकान येऊन बंद नाही केलं तुम्हाला उभे चालतील याच्या पायी बरं का. लई जणांची घराची वाटोळी केली तुम्ही, याचं भांडण लावून दे, यांनी करणी केली, त्यांनी करणी केली, याला मोठ मारतो त्याला मोठ मारतो, भाव भावात भांडण लावून दिले तुम्ही. नालायका हो, उचला ते बंद करा सगळे दुकान. काय बोलतो तू, उचलू लाग त्याला.
डेपुटी लय वाजले, 50 रुपये द्या ना.
50 रुपये द्या तुला लोकाला, 50 रुपये द्या, 10 रुपये यायचे असेल तुला.
तुला उतार घ्यायला लागत 50 रुपये. हा
भरून टाका ते सगळं.
झालं का वाटलं सगळं?